साहिल आता माझा 23 वर्षाचा आहे आणि असं म्हणतात ना की वयाच्या आत मुलं झाली पाहिजे. लाडो मला माझ्या वयाच्या आत नाही झाली, पण वयाच्या नंतर झाली असल्यामुळे ना मला काही गोष्टी आवरणं करणं मला होत नाही. त्याच्यामुळे असं म्हणतात ना ते बरोबर आहे अगदी. इथे ना ती मला ना लाता मारती आहे सकाळी सकाळी, अक्षरशः तुम्हाला हसायला येईन हा व्हिडिओ बघून. <laughs> लाता मारते मला, शाळेत जायचं नाही. आणि ही माझी सकाळची गडबड असती रोजची. हे बघा, असं तिला मला जबरदस्ती घेऊन पळावं लागतं शाळेमध्ये. तर त्यामुळे ना म्हणजे कमी वयात पटकन मुलं होऊन गेले ना ते बरं असतं. आणि आता काय ना पॉसिबल होत नाही हो काही करणं गोष्टी. आणि जसं जे आहे ते मी तुम्हाला क्लिअर करते. तर आता मी इथं तिला शाळेत सोडवायला चालली आहे. तिला शाळेत पोहोच केलं. येताना भाजीपाला घेतला. भाजीपाला आणल्यानंतर मग बराच दिवसभरात ते ना घरात खूप कामं असतात आणि मी ना प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ नाही बनवत. त्याच्यामुळं मी म्हटलं चला शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवा की मी दिवसभर काय करत असते, माझा काय कसा रुटीन असतो दिवसभराचा. इकडे ना मी ना लाडूसाठी ना स्ट्रॉबेरी, हे मँगोचं आहे ना ते मला याचं नाव नाही आठवत आता, ते आणलं आहे. तुम्हाला नाव आठवलं तर मला सांगा. फ्लावर एवढा मोठा <laughs> एवढा मोठा भोपळा. आणि हे ना I drop दिला आहे आमच्या गावाकडच्या डॉक्टरनी. माझ्या आई गेली होती हॉस्पिटलला, तर माझ्या आईने त्या डॉक्टरांना दाखवला व्हिडिओ लाडूचा, त्यांनी ड्रॉप दिला आहे. मग इकडं लाडू येण्याच्या आधी ना मी ना स्वयंपाक करून घेत असते. इकडं ना तिला मटर पुलाव आवडतो लाडूला, म्हणून फक्त अद्रक लसूणची पेस्ट, जिरे टाकले आणि मटर टाकले आहे. त्याच्यामध्ये तिखट वगैरे काहीच टाकलं नाही, कारण की लाडू खात नाही. तर मग असा सिम्पल असा पुलाव बनवलेला आहे. ती खूप मस्त वाटाणे काढून मस्त भात खाते ती, तिला आवडतो. त्याच्यानंतर ना माझे हे पार्सल आले होते, म्हटलं चला तुम्हाला दाखवावा. हे ना 5 पातेले आणि माझ्या नवऱ्याने मला गिफ्ट केलेत. <laughs> मी सारखे नाही का म्हणायची त्यांना, अहो घरामध्ये ना भांडेच लय कमी. ते म्हणजे थांब तुला एक मस्त गिफ्ट करतो. इतकं छान आहे ना, त्याच्यावर झाकणसुद्धा आलेले आहे आणि इथे वरती साईडला बी प्रोडक्ट टॅग केलेलं आहे. तुम्हाला घ्यायचे असेल तर स्वस्त आहे, 850 रुपये काहीतरी आहे वाटतं, 5 पातेले आहे, छान आहे. तर मग लगेचच 12:30 वाजले, लाडूला शाळेतनं घेऊन आले आणि इथं मला म्हणती मम्मी मुझे स्कूल मत भेजो. <laughs> तर कसं वाटलं मिनी व्लॉग नक्की कमेंट करून.